गार्डन बघा कसं फुललंय, सकाळ सकाळ ऊन पडलंय. नेनीचं काय चाललंय? थांबा थांबा, हा जेवतो, थांबा आलोय. नेनी शरीरचं कसं झालं? काय करते नेनी? औ तिला बांधावं लागतीय, तिला बांधते, नाही तर काय होतंय, ती जातीय, ती माझी दलिंद्री हटवाय जातीय, पण ही काय दलिंद्री हटून द्याय नाही ती कशी आपली.
काय घरी
अरे तुम्ही आपले हटवून द्याय ना, लोकांची काय हटवून देताय? तिला बांधावं लागतीय, नाही ती जाती पळून इकडे तिकडे. टाकला का देऊन नको ठेवू. सहा कोंबड्या म्हणजे हो लोडच आहे, सात आठ लाखाचा हे लोडच राहतोय सारे. एक कोंबडी एक लाखाचा लोड आहे.
हो ना, तर अण्णाला शाळेत सोडायचं म्हणले.
कुणाला काय राहू दे आजच्या दिवस, आता कुणालाच लावणार.
तिला घरी घरीच आहे ती, पण तिला दवाखान्यात
काय झालंय काल ह्यांनी द्राक्षे आणली, द्राक्षाने झालंय, पोरांनी गचा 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 लय खाल्ली, पोरांनी द्राक्षाने झालंय पोट दुखतंय, जुलाब होत्यात. अन्याय तसलंच झालंय, मला बी थोडं थोडं झालं होतं. द्राक्षाने झालंय का ते वडापाव आणलं होतं गारजे हरती बाजारातनं, कावा घेतला असत्याला कावाचं वडापाव. संध्याकाळी वाट बघत बसली होती नऊ दहा वाजेपर्यंत. रात्री बाजारावरून आया आली, वडापाव घेऊन खाल्लं त्यांनी आणि आजारी पडली ती. काय चिवे इकडे कावा जायची शा? काय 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 अण्णा नाही बर, अण्णा अण्णा जा सोडाय. काय केली भाजी आज?
भाजी फुलवर केलाय बघ किती छान पैकी खा गरम गरम.
फ्लोर केलं
मोकळा केलाय मोकळा.
बर. पोरांना शाळेत नाही मोका, आलो दोन मिनिटात. जेवायचंय जायचंय मला बी.
हे असल्याची काच काढायन का पुन्हा तुम्हाला?
हा बोल, का काय केलं? थांब बरं राहून दे, मी बघतो काय करायचं ते, राहून.
काकाने काढलं हे. हा वही काच काढली का इथनं बसवायन ती.
होय काढतो आता, टायमिंग आहे का, वेळ आहे का? काढतून बसवतो. शांत राहा. घरी राहते होय, काय नाटक करती?
राहू का राहू का तुम्ही मम्मीला सांगता का?
काय सांगू, शाळा बुडवायची म्हणलं की तुला मजा वाटतीय.
आज राहू.
शाळा राहू का घरी म्हणतोय, म्हणजे न्याने राहायची म्हणलं की तुला इसा येतोय. पोरांचं अवघडच आहे. कोणतरी आली ती ती नेलो भाऊचा फोन आला होता बनसोडी वस्तीहून, परांड्याहून कोणतरी आली ती रोप घेऊन त्यांच्या घरी आली होती. कशाची आली ती काय जण, फोन आला येतो म्हणले ती ती. बरं येऊन बघू आता कोण आले नेमकं. हे जेवायला भाकरी आणि कोबू नाही, फ्लोवर आहे, फ्लोवर भरीत भरीत वांग्याचं भरीत झालं जेवण बिवण. मला लय काम आहे माझ्या मागं, मला मोटर चालू करायची, ती भिजवायची.
काय छावता हो तुम्ही? अहो तुम्हाला एक काम सांगितलं उठल्यापासून एक, तर तुम्ही किती उरकलं. मला भिजवायचं या, मला मोटर चालू करायची, मला फ्यूज पण बसवाय तू, पण हात थरथर कापतात, नाही तर बसावते मी, काढून पण ठेवते.
विषय ते नाही, पण तसली किरकोळ कामं मी करतो का नाही हे सांग. मी उगा दावत नाही म्हणून तुम्हाला काय होतं दिसत नाही.
करता की मग मी धरते की द्या की तुमच्या.
आणि कसं असतं मित्रमैत्रिणींनो, माझं माझंच कौतुक माझ्या तोंडाने मी करणं योग्य नाही.
अहो मी करते की तुमचं कौतिक, पण तुम्हाला खपतच नाही.
तसं नाही, मी लय कामाचा आहे, म्हणजे मी लयच कामाचा आहे आणि मी लय कष्टाळू पोरगं आहे.
हा त्योच
ही मला तुम्हाला दावणं योग्य वाटत नाही, तुम्हाला खरं सांगतो. म्हणून मी फक्त शांत आहे हं.
हम्म.
काय,
झालं.
आणि मी हाताने मोटर चालू करतो.
नको राहून दे, माझी मी करते काटकाने.
दाव का?
हाताने दाबा की.
झाली चालू.
तेच तर. चला यावर लय काम केलं मोठं. माझं ते थरथर हात कापतात. मी मस्त काढती बसावती. आता तुम्ही नसला तर मला बसवावं लागला असता भेट भेट पण.
अरे विषय ती नसतो रेश्मा.
हम्म
अगं आलं का नाही कसं कचकिरणी पाणी बघा, आलं का नाही पाणी, आलं का नाही?
थांबा, मला वर जाऊन दे. हा आलं की.
म्हणजे लाइटिंगचं काम, इथलं गार्डन मधलं पाईपलाईनचं काम, बाकीचं बाहेरली कामं, इथलं परत तुम्हाला सांगतो ह्याचं काम, हे गार्डनचं म्हणजे नियोजन करायचं, पुढं कसं वाढवायचं, कशा पद्धतीने नेमकं काय केलं पाहिजे, हे सगळे बायका करू शकत नाहीत काम, ही मलाच करावं लागतं.
अहो तुम्हाला सगळी फिटिंग येते मला माहित आहे.
आणि तुम तुमच्या घरात ऐका कसं असतं, तुमच्या घरात एखादा कारभारी असेल तर ते काम करतो का हो?
हो जेवढं करायचं तेवढं करतोय.
ते करीत नाही, ते नुसतं सांगतो.
कसला कारभार आहे तुम्ही, कशाचा नेमका?
काय हस
आयो लय अवघड झालंय.
काय झालं काय
कारभारी म्हणलं कारभारी लोक काम पण काय करणार.
आमच्यात रेशमा कारभारी.
हा असं म्हणलं व्यक्ती का या.
ऐक ना, मला एक पन्नास एक हजार लागायचे, देते का?
हा पन्नास कशाला, पाच लाख देते की.
मग दे चल. मला इथं एक मोठा हॉल बांधायचे, शेड बांधायचे, चल इथं मला इथं आहे ना
हा थांब. हा
शेड मारायचं एक मोठं.
हा मग काय करू?
मला एक पन्नास एक हजार तात्पुरतं दे, मग परत कमी पडलं बागतंय दे.
हा तेवढ्यात भागन का? भागन ना?
आता तू कारभारी म्हणल्या दे,
बर आता लगेच देऊ का थोड्या वेळाने देऊ?
नाही लगेच दे. कारभारीचं काम काय असतं, पैसे पुरवणे, मागितलं की द्यायचं.
मलाच तुम्ही द्या बरं, द्या द्या की.
कशाला लागतेत कशाला सांग. अवघड आहे इशी, अवघड आहे. बायकोला काय म्हणाय गेलं की येतोय राग, असं झालाय मॅटर. म्हणलं ना दोस्त येतात इथं, हा का, तर दोस्त आले तर इथं बुलढाणा, किती लांब आहे बुलढाणा.
बुलढाणा.
काय बघताय म्हणायचं व्हिडिओ
हा बघतोय की, पहिल्यापासून बघतोय.
होय ना? तुमचं नाव काय म्हणले?
अं, अजित गुंडगिरे.
असं आहे का, बरं. बुलढाण्यातच.
बुलढाणा बुलढाणा.
बरं बरं. त्यांची पिकअप आहे मित्रांनो, इकडे ह्या भागातनी रोपं वगैरे असं काही बी घेऊन येत असते. तर लय दिवस झालं होतं आणि योगायोगाने नेमकं आमच्या पाहुण्याच्यातच रोपं घेऊन आलो होतं.
हम्म.
होय
दीड दीड वर्षापासून चालला होता इकडे यायचा प्रयत्न.
हा, आज योग आला म्हणायचं असं नाही.
<laughs> आज भेट झाली. हम्म.
काय म्हणता, काय बाकी विशेष?
काय बाकी निवांत आहे.
निवांत आहे का?
हम्म. गाडी चालू आहे.
हम्म हम्म. गाडी चालू आहे का?
हम्म.
बरं, आलं ते तर बघा. बुलढाण्याचं कोण बघतंय का काय काय माहिती नाही बरं का, पण
बघतात लय लांबपर्यंत पोचलात तुम्ही दादा.
होय का?
हा, महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य गाजवलं तुम्ही.
हम्म.
लय लांबपर्यंत फेमस झाली वेब सिरीज आपली.
हम्म. हा वेब सिरीज बघतात, हाय घरचं व्लॉग बघतात का, चालूच राहतं जसं टायमिंग होईल तसा.
हम्म. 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 वेळ भेटेल तसं.
हम्म.
निघाले तर इथं जायचं म्हणते तर इथं. आता त्यांना म्हणलं का नाही थांबा आजचे दिवस, संध्याकाळी निघा, थांबा पाच सहा वाजेपर्यंत, काय त्याला थोडा आराम करा, झोपा.
नाही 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 जाऊ नाही. नाही
हा हा
नाही आराम आता काय होतंय, रस्त्याने जेवण करून कुठंतरी थोडंसं झोपलं का बरोबर.
थोडा आराम करा बरं का, पण का माहिती का आराम पाहिजे, कारण रात्री गाडी चालवत आल्या तर इथं मित्रांनो, रात्री रातभर गाडी चालवली, सकाळी गाडी पोच केली, आता वाजल्यात बारा बारा तास लागतं यायला, लय लांब आहे, जवळ नाही.
हम्म हम्म
ठीक आहे, ही त्यांची गाडी आहे, पिकअप आहे, निघाल की कॅरेट ही का.
हम्म
हा रोप आणले ते त्यांनी मला पोपायची ती. अरे वा, त्यांनी रोप दिले ती ती पोपायची, लावतो सगळी, काय टेन्शन नाही. शिडेव मध्ये दिसतेली सारखी. होय पोपाया आल्या का काय झालंय?
हम्म
हा बरं, असं द्या, लांब जायचंय, परत कधी आला ना हक्कानी या.
हा
असं द्या, धन्यवाद तुम्ही आला, मस्त वाटलं.
तुम्ही भेट दिली ह्याच्याबद्दल तुमचं धन्यवाद, कारण लय दिवसाची अपेक्षा होती तुम्हाला भेटण्याची.
नाही काय असं ते काय होय ना.
तुमचं जसं व्हिडिओ बघायला लागलो ना मी तेव्हापासून अं, तुम्हाला भेटायचं होतं, पण काही योगायोग येतच नव्हता असा.
हा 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 आज योग आला.
आज आला. चलू का?
हो हो या. रोप दिल्या तिथे, आता ही रोप लयच लाईन शिरण पदशिरण लावतो, पण कोंबड्यांनी छेदू नाही, त्रास देऊ नाही होत. कोंबड्यान कुत्री पाटील आले तिथे परत कोण नाही, हे आपलं हिडीव सांगाय नको होय, डोके न्यायला बसा.
काय नाही नाही
पाटील आले ते नाही नाही नाही. आणि एकदा तो हा फक्त गेलं ना अहो एकदम ओके, तुम्ही ह्याला फक्त बांधून.
राहू दे राहू दे, साखळी नुसती खरं.
हा पाटील आलो होतं मित्रांनो, त्यांनी आपलं पिल्लू चालवलं या. आणि काय म्हणता पाटील विशेष बाकी?
काय नाही, आता तुम्ही देत होता लोकांना पिलं, ते म्हणलं बघावं.
हा
आम्हाला बी एक तुम्हाला कॉल केला, मग तुम्ही म्हणला देतो म्हणून आलोय तेवढ्यासाठी आता.
हा हा बघा वाघागत दिसतंय का नाही, चालवलंय. आता आमचा अन्य ठेवा म्हणला होता ही, पण आता काळ ती आम्हाला ठेवलंय, टेन्शन बी नाही. ओके चला. खरंच मित्रांनो म्हणजे कसं आहे, आता तुम्ही म्हणसाल पण ऑपरेशन होतं कुत्र्यांचं बी, त्यांना काय कुत्र्या का नेत नाही ती लोक, तर कुत्र्यांना कुत्र्याला होते ते परत येल्याव मग त्यांचं काय करायचं म्हणून. पण शेवटी हो का मार्ग निघलाच ना. आता राहिले चार पाच, कोणाला पाहिजे असली तर घेऊन जावा बिंदास, काही टेन्शन नाही हो का. आणि कुत्र्या खरं सांग का, कुत्र्याच खऱ्या जागसुद्धा असते त्या. आणि इमानदारीने तुम्ही त्याला भाकरी टाकली ना तर ती इमानदारीने ते राखाणच करणार. असं नाही की बाबा विषय काही की बाबा ती आता दुपार झाली आहे. काय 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 झालं, काय झालं, काय म्हणते?
कुत्री घ्यायचे त्यांना दे की हो दोन चार.
बरं एक जा घेऊन कुत्र्याचं कुत्र्याचं
नको म्हणा आम्हाला नको. त्यांना पण एक कुत्री द्या मग तपली बांध.
आताच एक नेलं कुत्र.
आम्हाला कुत्रा पाहिजे, कुत्रे नको.
अगं बाई आता सगळी नेली, दोन चार कुत्र्या राहतात काय कुत्र्या न्या की आणि बांधून ठेवा का.
नको आम्हाला.
काय म्हणतात बापू?
काय नाही, लाकडीला चाललोय, फिरून येतो वाईट.
कशाला?
येतो सहज आपलं.
बर फिरायला चाललं.
हा, निघालोय. तू जायचं होता कुठतरी?
हा जायचंय की उद्या. काय म्हणते नाही, काय करते? टाकी भरली, पाणी चाललंय ना ते. बरल बरल बरल.
टाकी भरायची निळी. पाणी चाललं वायाला आणि कशात भरती?
हम्म तर फार पाच वाजले. चहा केला रेशमाने.
मला जावं लागेल.
आता किती चार कुत्र्या राहिल्या इथे. कुत्र कुत्र नेलं सगळ्यांनी. आज कुत्री किती इमानदार असते हो, सांगावं तुम्ही.
नाही नाही, एक नंबर कुत्री हे जागृत असते.
होय ना, बघा म्हणजे कुत्र्यापेक्षा कुत्री इमानदार आहे.
इमानदार म्हणजे सावपिले असते, म्हणजे जागी.
हा
कुत्रं कसं संध्याकाळचं खाल्लं की ती अं, माणसासारखं बेशुद्ध पडणार.
हा निहार काम आहे ते आणि त्याचा लय
न्या पण कुत्री नाही. कुत्रीला कुठं काय चावल लागून द्या, तिचा वास आला तरी ती भुकणार.
हा असंही काम. कोणाला पाहिजे असल्या तर अजून चार आहे त्या. हे काय दादानी एक चालवली आता मस्त मध्ये, मग अशी पाटलांनी एक घेऊन गेलेत. अजून हाय ते आता दोन चार चार राहतात ते ते तेवढे गेले म्हणजे असं नाही. जोड आली होती, चालले ते ती. बर आज सोमवार निवांत.
आज सोमवार त्याच्यामुळे न्या रे बघा आज.
बर ते काय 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 झालं?
नाही लय जोड आहे. अहो मला म्हणलं, मी म्हणलं झाडून काढून दळण आणायला जायचंय, दळाई टाकण्यात. हा
काय म्हणते नेने?
काय नाही.
निवांत. नेने काय शाळेतच गेली नाही पण सगळ्यात महत्त्वाचं शाळा बुडावली. अन्य आलाय शाळेत ना, रेशमाने सगळं झाडून घेतलं स्वच्छ.
अहो मी काय करू, मी आलं तर शाळेतले दूर हात झाला.
रे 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 रे, काय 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 भाकरी द्यायची? बर बर बर. अंधार पडलाय आता, त्यांना खायचा टायमिंग झालाय त्यांचा. भाकरी मागायला लागले. कसं ओढतंय कसं ओढतंय. हा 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 दे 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 म्हणतोय, चल दे. काय करते नेहमीच
तुझी नजर काढते.
नजर काढते होय तिची. बर नेहमी आजारी न काय केली भाजी?
भाजी केली पालक.
हा पालक.
मला एवढा जिरीच्या ह्याच्यात तो पंचार पालकाची भाजी केली.
बर डॉगींना ही भाकरी चुरबून टाकतो एक.